येईल मुठीत तुझ्याही आभाळ, माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. साद घाली दिस उद्या नव्याने ईशान गजाल काळजी रे देवात काळजी रे माझ्या देवात काळजी रे, देवात काळजी रे माझ्या देवात काळजी रे. साज शिनगार ही लेऊनी चंद्रा, सूर तालात मी दंगुनी, आले कारंगुनी चंद्रा. सरती ही बहरती रात झुरती चांदण्याची, जीव जाई येत नाही चांद हाताला. शहरातली गाडी बघा धुमच गाणं गाती, भावनांनी भावनांची तोडली कनाती. या तळमळत्या भुईला दे घामाच मोल, केली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी. नाम तुझे घेता देवा होई समाधान, सूत्रधार तू विश्वाचा तुझे गूढ ज्ञान. मैं रंग शरबतों का तू मीठे घाट का पानी, मुझे खुद में घोल दे तो मेरे यार बात बन जानी. मैं रंग शरबतों का तू मीठे घाट का पानी. आज दिली बघ नंद किशोरा हाती लाज तुझ्या रे, रीतीची गागर नशिबी माझ्या, शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले. उसवल गण गोत सार आधार कुणाचा नाही, भेगाळल्या भुई परिजीन अंगार जीवाला जाई. तुझ्या जोडीन गोडीन हरपल देह भान, अनुलक्ष्मीला सोन पावली, अनुलक्ष्मीला सोन पावली. श्वासही आता तुझ्यात गुंतला, घेऊ वसा आपल्या साथीचा लाभेल का. साद घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती.